नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी मार्ग या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला तिळगुळ शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे आहेत हे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर प्रथम आपल्याला शेंगदाणे आणि तीळ चांगले भाजून घ्यायचे आहे. एक वाटी शेंगदाणे घ्यावे, एक वाटी तीळ घ्यावे आणि एक वाटी गूळ घ्यावा. गूळ तुम्ही किसून किंवा फोडून घेऊ शकता. मग त्यानंतर अर्धे वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी तीळ आपल्याला पॉटमध्ये घालून बारीक करून घ्यायचे आहे. शेंगदाणे आणि तीळ फिरवून झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा गूळ टाकून ते सुद्धा फिरवून घ्या. अशा पद्धतीने हे मिश्रण बारीक करून घ्यावे आणि तेच मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यावे. अशा पद्धतीने लाडू वळून घ्यावे. तर तयार आहेत आपले तिळगुळ आणि शेंगदाण्याचे लाडू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.